चला, जे लाईव्ह आहे त्यांना माझा आवाज येत आहे का व्यवस्थित बघा. गुड इव्हनिंग विद्यार्थी मित्रांनो, स्वराज्य अकॅडमी या आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि ऑनलाईनच्या बॅचेसवर सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत करतो. नवीन अपडेट आलेली आहे पोलीस भरतीची. police Bharti 2025 याचा GR आलेला आहे. ठीक आहे, आता वयवाढ झाली पण कोणासाठी झाली ते बघायचं आहे. अंदाजे आपल्याला पोलीस भरती कधी होईल हे सुद्धा या व्हिडिओच्या मार्फतून बघायचं आहे. आणि आपल्याला मार्क वाढवण्यासाठी म्हणजे आता आपल्याजवळ किती दिवस उरले असेल याचा सुद्धा एक वेळेस विचार करायचा आहे. त्याच्या अनुषंगाने आपले हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. आता जे लाईव्ह वाले विद्यार्थी आहे सध्या ऑनलाईन बॅचमध्ये, त्यांनी एक वेळेस थोडंसं मला थंब दिलं तर पटकन क्लिअर होईल. माझा आवाज तुमच्यापर्यंत येत आहे का? कारण की मला माहित नाही आहे सध्या, कारण की आता तसं आपण युट्यूबचं कधी याच्यामध्ये टाकत नाही. एकाच वेळेस मी सध्या चला ठीक आहे, आवाज येत आहे असं म्हटलं आहे तुम्ही, म्हणजे काहीतरी आता युट्यूबवर सुद्धा आपल्याला दिसत असेल कदाचित. युट्यूबवाल्यांच्या कमेंट सहसा मला तरी दिसणार नाही. कसं असते कमेंटचं ते मी अजून शिकलोच नाही, कारण युट्यूबवर आपल्याला लाईव्ह व्हिडिओ झालेला नाही आहे. पण चला काही हरकत नाही, फक्त व्हिडिओ बघून घ्या, नंतर तुम्ही कमेंट करा, कमेंट वाचेल. ओके, चला, पोलीस भरतीचा जो GR आलेला आहे आजचाच आहे, आजची तारीख आहे, वय वाढ झालेली आहे, ही आनंदाची गोष्ट आहे, खास करून जुन्या विद्यार्थ्यांसाठी. नवीन विद्यार्थ्यांसाठी फक्त आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अंदाजे माहित पडेल का पोलीस भरती कधी होणार. ओके, चला सुरुवात करायचं आहे. फक्त एक मिनिटाचा मला वेळ द्या, एक मिनिट. ओके, चला ठीक आहे. यूट्यूबवर सुद्धा बरेच जण जुळलेले आहे. तुम्हाला एक दोन फक्त मला ते लिंक शेअर करून द्या. ओके, चला GR बऱ्याच जणांपर्यंत आतापर्यंत पोहोचला असेल. व्हिडिओ मला कोणाचे दिसले नाही म्हणून या अनुषंगाने मला व्हिडिओ बनवायचा होता. पहिल्यांदा आपल्याला GR बघायचा आहे. या GR मध्ये काय काय सांगितलं आहे ते एक वेळेस बघून घेऊ. तर आपला जुनावाला जो GR होता तो हा प्रश्न क्रमांक किंवा तसा पॉइंट क्रमांक 4 त्यांनी दिलेला आहे. पॉइंट क्रमांक हा 4 नंबरचा, तो व्यवस्थित बघायचा आहे तुम्हाला. पॉइंट क्रमांक 4. हा जो GR आलेला आहे 10 सप्टेंबर 2025, म्हणजे आजचाच हा GR आलेला आहे. कशा कशा संदर्भात आहे? पोलीस शिपाई, कारागृह विभागातील कारागृह शिपाई यांच्या संदर्भातचा हा वाला आजचा वाला GR आहे. ओके, चौथ्या पॉइंट मध्ये काय सांगितलं होतं त्यांनी? आधीच्या GR मध्ये काय सांगितलं आहे त्यांनी? 2022 आणि 23 याच 2 वर्षाच्या कालखंडामध्ये किंवा हे जे भरती झाली होती आपली 2022-23 ची, याच्यामध्ये ज्यांचं वालं वय निघून गेलं होतं या भरतीच्या वेळेस, त्याच उमेदवारांना आधी पहिल्यांदा ही भरती देणार होती. पण बऱ्याच जुन्यावाल्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन केले, वेगवेगळ्या आमदार खासदारांना निवेदन दिले आणि त्यांच्या प्रयत्नामधून त्यांना यश मिळालं आहे. तर हा नवीन वाला मुद्दा त्यांनी आता जुन्याच्या ऐवजी, म्हणजे जुन्याच्या ऐवजी त्यांनी सांगितलं आहे सन 2022, 2023, 2024, 2025 म्हणजे या 4 वर्षामध्ये कोणत्याही विद्यार्थ्याचं वय निघून गेलं असेल, म्हणजे ज्याच्या कास्ट कॅटेगरीनुसार त्यांना आता ही पोलीस भरती 2025 ची देता येणार नव्हती. आता अशा सगळ्या विद्यार्थ्यांना, सगळ्या म्हणजे कोणत्या, ज्यांचं वय 2022च्या नंतर निघून गेलं, 2022च्या आधीचे नाही, म्हणजे समजा एखाद्या मुलाचं 2020 मध्ये जर समजा त्याला भरती देता आली नसेल तर अशा मुलांना आता सुद्धा भरती देता येणार नाही. मग कोणाला देता येणार? ज्याचं वय 22च्या भरतीमध्ये म्हणजे ते त्याला भरती देता आली नाही, 22च्या नंतर 23ची देता आली नसेल, किंवा हे जे इयर तुम्हाला दिसत आहे त्याच्यामध्ये त्याचं जर वय निघून गेलं असेल, अशा आता सर्व विद्यार्थ्यांना या भरतीमध्ये वयवाढ करून दिलेली आहे. तुम्ही सुद्धा सगळे विद्यार्थी फॉर्म भरू शकता. ओके, चला, हा नवीन वाला GR कधीचा सांगितला त्यांनी, आजचा GR आहे. आता बऱ्याच जणांचं म्हणणं राहते तर भरती कधी होणार आहे त्याच्या संदर्भात आपल्याला पहिल्यांदा बोलायचं आहे. म्हणजे आता हे जे आपण सांगितलं याच्यामध्ये भरतीचा GR तुम्हाला जो आता सांगितला आहे तो जशाच्या तसा नवीन वाला GR मी तुम्हाला वाचून दाखवलेला आहे. वयवाढ झालेली आहे, नवीन मुलांना त्याचा वाला चांगला फायदा होणारच आहे. आता पहिली गोष्ट म्हणजे भरती कधी होणार. बरेच जण भरतीची म्हणजे आता जाहिरात येण्याची वाट पाहत आहे, बरोबर आहे. वयवाढ झाली आहे, बरोबर आहे. तुम्हाला सांगितलं कोणाकोणासाठी, 2022 पासून ते 2025 पर्यंत भरती निघेपर्यंत जे कोणी याच्यामध्ये एजबार होणार आहे त्या सगळ्यांना ही भरती देता येणार आहे. आता भरती कधी होणार, भरती कधी होणार हा महत्वाचा प्रश्न आहे. आता आगामी होणारी निवडणूक आहे, या निवडणुकीच्या आधी तर भरती होणं पॉसिबल नाही आहे किंवा भरती प्रक्रिया स्टार्ट होणं पॉसिबल नाही आहे. पण पहिली गोष्ट म्हणजे निवडणुकीच्या आधी पहिल्यांदा फॉर्म भरून घेतल्या जाणार, ही पहिली शक्यता, कारण की बाकीच्या याच्यामध्ये तेवढा वेळ नाही. आणि महत्वाचं म्हणजे सध्या आता पावसाळा चालू आहे, 18 तारखेपर्यंत तर पाऊस सांगितलाच आहे, सर्व भागामध्ये 18 तारखेपर्यंत पाऊस राहणार आहे, 18 तारीख पर्यंत असं त्यांचं वालं म्हणणं आहे हवामान खात्याचं. आता तोपर्यंत पाऊस असेल तर या महिन्यात तर भरती होणं पॉसिबल नाही आणि जाहिरात सुद्धा या महिन्यात येण्याचे चान्सेस खूप कमी आहे. जर झालं तर या महिन्याच्या एंडिंग पर्यंत सर्व विद्यार्थ्यांना खुश करण्यासाठी म्हणून कदाचित असं हे निघू शकते. पण आता सध्या एक मधातली अडचण अशी आहे, मराठा आरक्षणाचा मुद्दा चालू आहे.
सोबत सोबत ओबीसी प्रवर्गाचा मुद्दा सुद्धा चालू आहे. आरक्षण हे त्यांचं आता कधी कशातून देत आहे त्याच्यावर सुद्धा या भरती प्रक्रियेच्या संदर्भात निर्णय लागेल. कारण की आताच जर त्यांनी पटकन लगेच जाहिरात काढली, जसं काहीतरी जरांगे पाटलांचं वेगळं म्हणणं आहे, ओबीसी वाल्यांचं वेगळं म्हणणं आहे, हे त्यांचा त्यांच्यामधला हे जे काय असेल समजा बातचीत वगैरे चालू असेल, पण हा निर्णय जोपर्यंत क्लिअर होणार नाही तोपर्यंत, म्हणजे निर्णय म्हणजे सरकार जे निर्णय देईल ते, बाकी त्या समाजामधले कोणते पॉलिटिक्स वाले जे असेल त्याचं काय म्हणणं आहे याच्याशी सध्या सरकारला काही घेणं नाही. हा GR आलेला आहे. सरकारनं मराठ्यांना आरक्षण दिल्याच्या नंतर काय होते, दिल्याच्या नंतर कोणत्या प्रवर्गातून भेटते, किती भेटते, काय असेल त्याच्यानुसार जसं हे तिकडलं क्लिअर होणार सरकार मार्फत, त्याच्यानंतर लगेच पोलीस भरतीचे फॉर्मला काय होणार आहे, सुरुवात होणार आहे. मी माझ्या अंदाजे, नाहीतर मग सर तुम्ही सांगितलं होतं असं झालंच नाही. अंदाज तर्क अनुमान लावून अशा पद्धतीचा आहे. म्हणजे या महिन्यामध्ये मराठ्यांचं सगळं क्लिअर होऊन जाणार त्यांच्या म्हणण्याप्रमाणे. 18 तारीख जे काय काय दिलं असेल त्यांनी वगैरे ते, किंवा या महिन्याच्या एंडिंग पर्यंत सगळं होणार. म्हणजे फॉर्मची सुरुवात अंदाजे पुढच्या महिन्यामध्ये, पुढच्या महिन्यात जाहिरात यायला पाहिजे. पुढच्या महिन्यात जाहिरात आल्याच्या नंतर ऑक्टोबर मध्ये जसं त्यांनी आधीच ठरवलं होतं तशाच पद्धतीने जाहिरात येणार पुढच्या महिन्यात. आता हा महिना सप्टेंबर चालू आहे, सप्टेंबरच्या नंतर ऑक्टोबर येणार, ऑक्टोबर मध्ये फॉर्म भरायला सुरुवात होणार. <coughs> तारीख जवळपास ते 10 ऑक्टोबर पासून तर जवळपास नोव्हेंबरच्या किंवा त्याच ऑक्टोबरच्या एंडिंग पर्यंत फॉर्मची मुदत म्हणजे ते वाली लास्ट डेट वगैरे राहणार आहे. म्हणजे नोव्हेंबरच्या एंडिंग पासून भरती प्रक्रिया स्टार्ट होऊ शकते झाली तर, जर मधात निवडणूक लागली नाही तर. आणि जर समजा त्यांना निवडणूक नोव्हेंबर मध्ये चालू करायची असेल, नोव्हेंबर मध्ये निवडणूक घ्यायची असेल तर एक महिना ते थोडंफार लांबणीवर जाऊ शकते. म्हणजे आपली भरती प्रक्रिया डिसेंबर मध्ये स्टार्ट व्हायला पाहिजे, अशा पद्धतीनं होऊ शकते झालं तर. ओके, चला, जे लाईव्ह बॅच वाले आहे, तुम्हाला आवाज किंवा व्हिडिओ माझा दिसत नसेल तर तुम्ही तसं कमेंट करू शकता. व्हिडिओ दिसत आहे का क्लिअर? कारण माझ्या मोबाईलमध्ये क्लिअर दिसत नाहीये. ओके, चला ठीक आहे, क्लिअर असेल तर काही हरकत नाही. समजलं इथपर्यंत? जाहिरात पुढच्या महिन्यामध्ये येणार, तुमच्याकडून फॉर्म भरून घेणार. ग्राउंड कधी चालू होणार हे नंतर ते सांगणार पुन्हा. आता हे पुन्हा म्हणजे कशावर डिपेंड करते? निवडणुकीच्या याच्यावर बेसवर राहणार आहे. निवडणूक कोण्या महिन्यात स्टार्ट होणार, कधी लागणार याच्यावर डिपेंड करेल आपली पोलीस भरती 1 महिन्यानं होणार की 2 महिन्यानं होणार. पण घाबरू नका, असं समजून चला हा तर महिना तुमच्याजवळ अर्धा उरलेलाच आहे. सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर, म्हणजे नाही म्हणता म्हणता तुमच्या जवळ असं पकडून चला प्रॅक्टिससाठी 2.5 महिने बाकी आहे. 2.5 महिने अजूनही तुमच्या जवळ चांगला वेळ आहे प्रॅक्टिससाठी. आता या प्रॅक्टिसमध्ये तुम्हाला मार्क ज्याच्यामध्ये कमजोर आहे तुम्ही तशा पद्धतीनं तुमचं तयारी व्यवस्थित चालू ठेवायची आहे. GR समजलाय? असं मानून चला तुमचेवाले फॉर्म पुढच्या महिन्यात फॉर्म भरायला सुरुवात होणार. डॉक्युमेंट पूर्ण क्लिअर करून ठेवा. लायसन्स वगैरे ज्यांना जे काय काढलं असेल त्याच्या संदर्भात काही अडचणी असेल ते बरोबर ते पूर्ण क्लिअर करून ठेवा. ऐन वेळेवर कोणत्याच गोष्टी होत नाही आणि पूर्ण भरती प्रक्रिया स्टार्ट होण्यासाठी तुमच्या जवळ आहे 2.5 ते 3 महिने. आपण कमी दिवसच नेहमी पकडायचं, तेवढं तुम्हाला तयारी चांगली बनली पाहिजे. नाहीतर भरतीला अजून 4 महिने निघत नाही, अजून बरेचसे विद्यार्थी राहतात, जुनेच वाले विद्यार्थी वेगवेगळ्या पद्धतीने बोलायला सुरुवात होते. आता निवडणूक आहे, भरती प्रक्रिया कुठं होणार, 4 महिने लागेल, 5 महिने लागेल, 2026 मधल्या जानेवारी फेब्रुवारी पर्यंत जाईल, असेही विद्यार्थ्यांच्या बोलणं चालू होते. त्या बोलण्याकडे दुर्लक्ष ठेवा आणि तुम्ही पहिल्यांदा मनात निश्चय ठेवा, आपल्या जवळ फक्त 2.5 महिने शिल्लक आहे. या 2.5 महिन्यामध्ये कशी तयारी करायची आहे व्यवस्थित तुम्ही ठरवायचं आहे आणि अभ्यासामधले मार्क वगैरे कोण्या पद्धतीने वाढायचे हे तर तुम्हाला मी नंतर सांगणार आहोत. तर आता याच्यामध्ये ज्यांना असं वाटतं की आपल्याला पेपर सेटचा फायदा करून घ्यायचा आहे, बाकीच्या सारखं 10 रुपयांनी 100 पेपर घ्या असं तसं आपलं काहीच म्हणणं नाही आहे. आपल्या याच्यामधली क्वालिटी राहते त्या पद्धतीनं तुम्हाला मी अनुषंगाने आपली सुरुवातीला या महिन्यापासून म्हणजे 12 सप्टेंबर पासून तर पुढच्या महिन्याच्या 5 ऑक्टोबर पर्यंतची आपली ही 10 पेपरची टेस्ट सिरीज आहे.
ऑनलाईन आणि ऑफलाईन याचा तुम्ही मला फायदा घेऊ शकता. स्वराज्य अकॅडमी यवतमाळ हे आपलं काय आहे म्हटलं तर ऑनलाईन प्ले स्टोअरवर तुम्हाला ऍप्स भेटून जाते, त्याच्यामध्ये तुम्हाला पेपर भेटणार आहे. उद्या याच्यावाला तुम्हाला लिंक चालू होणार. 10 पेपर आहे सध्या हे वाले. याच्यानंतर पुन्हा अजून पुढच्या महिन्याच्या म्हणजे भरती किती लवकर होईल, फॉर्म किती दिवसांनी चालू होईल याच्या अनुषंगाने पुढच्या महिन्याचा पेपरचा टाइम टेबल मी पुढच्या महिन्यात सांगणार आहोत. आता हे सध्या किती पेपर राहणार आहे, टोटल राहणार आहे जवळपास आपल्या याच्यामध्ये 10 पेपर आहे. या 10 पेपरमध्ये तुम्हाला जसं याच्यामध्ये दिलेलं आहे दर शुक्रवार, मंगळवार आणि रविवार, म्हणजे सरळ सरळ समजून घ्या, शुक्रवारच्या नंतर रविवारी पेपर, रविवारच्या नंतर मंगळवार, मंगळवारच्या नंतर पुन्हा शुक्रवार, पुन्हा रविवार, पुन्हा मंगळवार, शुक्रवार, रविवार, मंगळवार, रविवार, अशा पद्धतीने आपण हे पेपर ठेवलेले आहे. दर शुक्रवारचा पेपर हा सेपरेट जीके जीएस वर राहणार आहे. जीके जीएस 100 मार्काचा राहणार, 20 मार्क करंट आणि 80 मार्क बाकीच्या सब्जेक्टवर राहणार. याचा टायमिंग राहणार आहे सकाळी ऑफलाईन वाल्यांसाठी 10:30 वाजता क्लासवर आपल्या यवतमाळमध्येच. रविवारचा आणि शुक्रवारचा जसा राहते तशाच पद्धतीनं मंगळवारचा पेपर सेपरेट हा मराठी व्याकरणावरचा राहणार आहे. मराठी व्याकरणामध्ये 50 मार्काचं मराठी व्याकरण, 50 मार्काचं शब्दसंग्रह, याचा सुद्धा ऑफलाईनचा पेपर हा 10:30 वाजता राहणार आहे. ऑनलाईनचा तुम्हाला हे 11 वाजता भेटून जाईल. 11 वाजता याच्यासाठी म्हणत आहोत का ते करेक्शन वगैरे काही राहिले तर लगेच मला चेंजेस करून त्याच्यामध्ये तुम्हाला सुधारित बरोबर व्यवस्थित प्रश्नपत्रिका देता येईल. नंतर रविवारचा, प्रत्येक रविवारचा ऑफलाईनचा पेपर हा 10:30 वाजताचा नसून हा दर रविवारी 4 वाजताचा पेपर राहील. 4 ते 5:30चा पेपर रविवारच्या दिवसचा. जनरल मध्ये तुमचा पेपर गणित, बुद्धिमत्ता, भूमिती 25-25 नुसार पॅटर्न राहील. त्याच्यानंतर कदाचित एखाद्या वेळेस 40 मार्काचं गणित बुद्धिमत्ता राहील. लेवल इझी पण राहणार, मीडियम पण राहणार, हार्ड वगैरे काही जास्त राहणार नाही पेपर. अशा पद्धतीनं जीके जीएस तुम्हाला एकदम IMP नुसार स्वतः काढलेले, कोणीही वेगळ्या लोकांनी म्हणजे वेगवेगळ्या अकॅडमीचे घेतले उचलले किंवा जुनेच वाले प्रश्नपत्रिका टाकल्या असं काही होणार नाहीये. पेपरची लेवल अति चांगली राहणार आहे. ज्यांना आता तुम्हाला याच्यामध्ये 20 रुपये ऑफलाईन पेपरची फीज राहणार आहे, ऑफलाईन मध्ये राहणार आहे 20 रुपये पेपरनुसार दर पेपरचे भरले तर, ऑनलाईन वाल्यासाठी दर पेपरचे नुसार जर पाहतो म्हटलं तर 10 रुपये नुसार पडते ते. ऑफलाईन वाल्यांनी एकाच वेळेस भरले तर 50 रुपये तुमचे बचत होऊ शकते. 150 रुपये क्लासमध्ये येऊन भरायचे किंवा ऑनलाईन तुम्ही करून त्याचा वाला स्क्रीनशॉट मला या नंबरवर सेंड करायचा आहे. ओके. आणि ऑनलाईनची फीस जवळपास काहीतरी मी 80-90 रुपये काहीतरी राहील समजा 10 पेपर.
पेपर संदर्भात जोपर्यंत तुम्ही पेपर व्यवस्थित सोडवणार नाही, कोण्या टाईपचा पेपर पॅटर्न चेंज झालेला आहे एवढं लक्षात ठेवा. तुम्ही सगळ्यांनी प्रश्नपत्रिका बघितली आहे. प्रश्नपत्रिका बघितल्याच्या नंतर GK GS असेल, गणित बुद्धिमत्ता असेल, घाम फोडणारे आहे पूर्ण. त्याच्या अनुषंगाने जेवढे जास्त विद्यार्थी याच्यामध्ये जुळणार पेपरमध्ये आपल्या टेस्ट सिरीजसाठी, तेवढे मी जास्त तुम्हाला मोफत व्हिडिओ युट्यूबवर देण्याचा प्रयत्न करणार सोल्युशनसाठी. त्याच्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थी पेपरचा फायदा घ्यायचा. ऑनलाईन वाल्यांसाठी पेपर डाउनलोड करता येत नाही, म्हणजे तुम्हाला त्याची वाली PDF मिळणार नाही, तुम्हाला मोबाईलवरच सोडवावं लागेल. मोबाईलमध्ये तुम्हाला ते PDF open होईल, पण ती PDF download करता येणार नाही, म्हणजे तुम्ही घरी बसून आरामशीर सोडवू शकत नाही त्याला. ओके, आणि हे पेपर आपली भरती होईपर्यंत याची कालावधी चालूच राहणार. चला, याच्यानंतरचा पुढचा जो टाइम टेबल राहील नंतर नेक्स्ट करणार. व्हिडिओ जर आवडला असेल थोडंफार टेस्ट सिरीजला महत्व द्या, अभ्यासावर फोकस करा. तुम्ही सांगतात ते बरोबरच राहतात, सगळंच बरोबर आहे, पण विद्यार्थ्यांना कळत नाही कशाला महत्व द्यावे. पण चला, काही हरकत नाही. अभ्यासाबद्दल मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बोलणार आहोत, तेव्हा सुद्धा मी ऑनलाईन येणार आहोत, युट्यूबवर सुद्धा आणि आपल्या या ऍप्सवर सुद्धा राहणार आहोत. चला, भेटू आपण लगेच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद, गुड नाईट.